राज्यात लोकसभा निवडणुकीचे रण पेटले आहे. भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि शिवसेना शिंदे गट यांच्या विरोधात काँग्रेस, राष्ट्रवादीचा शरद पवार गट आणि शिवसेनेच्या उद्धव ठाकरे गटाची महाविकास आघाडी याच्यात तुंबळ युद्ध सुरू आहे. प्रचाराच्या तोफा धडाडू लागल्या आहेत. नेते एकमेकांवर टीका करत आहेत. या सगळ्यांमध्ये वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा prakash ambedkar यांनी महायुती आणि महाविकास आघाडी यांच्या चक्क फिक्सिंग झाल्याचा आरोप केला आहे. महाविकास आघाडी आणि भाजपमध्ये जवळपास वीस जागांवर मॅच फिक्सिंग झाल्याचे त्यांनी म्हटले आहे. भाजपसोबत महाविकास आघाडीने वीस लोकसभा मतदारसंघांच्या जागा फिक्स केल्या आहेत, असा राजकीय खळबळ उडवून देणारा आरोप आंबेडकर यांनी केला आहे. कल्याण, बीड, बुलढाणा या मतदारसंघांच्या निवडणुका फिक्स झाल्या आहेत, त्याचे तार्किक स्पष्टीकरणही आंबेडकरांनी दिले आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार, मी असे वीस लोकसभा मतदारसंघ सांगू शकतो जिथे उमेदवारांची फिक्सिंग झाली आहे. बुलढाण्याची जागा जिथे शिवसेनेचा खासदार आहे त्यांनाच मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी उमेदवारी दिली आहे. त्याच ठिकाणी उद्धव ठाकरेंनी ज्यांना उमेदवारी दिली आहे ती त्यांच्या पीएला दिली आहे. मग हे मॅच फिक्सिंग आहे की नाही, असा सवाल आंबेडकरांनी केला आहे. त्याचबरोबर कल्याणची जागा उद्धव ठाकरे यांनी एकनाथ शिंदे यांच्यासाठी सोडली आहे. पंकजा मुंडे यांच्यासाठीची जागा राष्ट्रवादी पक्षाने पाच वेळा निवडणुकीत पराभव झालेल्या व्यक्तीस उमेदवारी देऊन ती जागा त्यांच्यासाठी सोडली आहे. अशा अनेक जागा आहेत. याचा नेमका अर्थ काय होतो याचा विचार केला पाहिजे. नवीन कार्यकर्ता मतदारसंघात नवा उमेदवाराचा चेहरा असताना त्याला डावलून नेहमीच पराभूत झालेल्या उमेदवारांनाच पुन्हा संधी देत आहात, म्हणजे याचा अर्थ काय हे लक्षात घ्यायला पाहिजे. बीडमधून दिवंगत विनायक मेटे यांच्या पत्नी डॉक्टर ज्योती मेटे यांनी शरद पवार गटाकडे उमेदवारी मागितली होती. बीड लोकसभा मतदारसंघातील कार्यकर्त्यांचीही मेटे यांना साथ होती. मराठा आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर मेटे भाजपच्या पंकजा मुंडे यांना चांगली लढत देतील असे वाटत होते. मात्र या ठिकाणी शरद पवार गटाने धनंजय मुंडे यांचे कार्यकर्ते असलेल्या बजरंग सोनवणे यांना उमेदवारी दिली. अशा वीस मतदारसंघातील नावे मला सांगता येतील जिथे उमेदवारांची फिक्सिंग झाली आहे, असा गंभीर आरोप prakash ambedkar यांनी केला आहे. निवडणूक निकाल काय लागेल असा सवाल त्यांना करण्यात आला. त्यावर निवडणुकीच्या निकालाचा अंदाज आताच लावता येणार नाही, कारण या निवडणुकीवर मनोज जरांगे आणि ओबीसी हे दोन फॅक्टर मोठा परिणाम करणार आहेत, असं मत prakash ambedkar यांनी व्यक्त केलं आहे. जरांगे हा फॅक्टर कोणीच लक्षात घेतलेला नाही. गरीब मराठा हा त्यांना आपला मेंटॉर मानतोय. तीस टक्के मराठा मतदार जरांगे यांच्या मताप्रमाणे मतदान करणार आहे आणि मनोज जरांगे यांनी दोन्ही आघाड्यांना मतदान करू नका असं म्हटलंय, असं prakash ambedkar यांनी सांगितलं आहे. मध्यंतरी जी आंदोलनं झाली त्यामुळे ओबीसी राजकीय दृष्ट्याने जागृत झाला आहे, म्हणून त्याने बलाढ्य मराठा समाजाला आमच्यातून आरक्षण देणार नसल्याचं ठणकावून सांगितलं आहे, असंही ते म्हणाले आहेत. वंचित बहुजन आघाडीने महाविकास आघाडीसोबत युती करण्याचा प्रयत्न केला होता.
यासाठी prakash ambedkar यांनी उद्धव ठाकरे, शरद पवार यांच्याही भेटी घेतल्या होत्या. वंचितकडून मल्लिकार्जुन यांना पत्र लिहिले गेले होते. महाविकास आघाडीत सामील होण्याची त्यांची इच्छा होती, पण त्यांच्याकडे साफ दुर्लक्ष केले गेले. महाविकास आघाडीने वंचितला खेळवत ठेवले, त्यामुळे वंचितने स्वबळावर लढण्याचा निर्णय घेतला आहे. prakash ambedkar यांनी बारामती, शिरूर या मतदारसंघात तसेच विदर्भातील काही मतदारसंघात महाविकास आघाडीला पाठिंबा दिला आहे. धर्मनिरपेक्ष मतांमध्ये फूट पडू नये अशी भूमिका त्यांनी घेतली आहे. मात्र महाविकास आघाडीने prakash ambedkar लढत असलेल्या अकोल्यातही काँग्रेसचा उमेदवार उभा केला आहे. prakash ambedkar यांनी काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांच्यावरही टीका केली होती. निवडणुकीत जागांचा समझोता होतो. महाविकास आघाडीत जागा वाटप झालं नव्हतं, त्यामुळं अशा लोकांनी हुंड्याची चर्चा करू नये. आम्ही जर सर्व बाहेर काढलं तर काही लोकांना पब्लिकली बाहेर फिरणं कठीण होईल. वंचितच्या नादी लागू नका, कपडे फाडण्यात आम्ही एक्सपर्ट आहोत, असा इशाराच आंबेडकरांनी त्यांना दिला होता.